अमेरिकेतील Caliphornia राज्यात गेल्या सहा दिवसांपासून लागलेली भीषण आग अद्यापही आटोक्यात आलेली नाही. त्यामुळे आतापर्यंत अनेकांचा मृत्यू देखील झाला आहे. त्यामुळे अनेक लोक बेपत्ता असल्याची भीती देखील सध्या व्यक्त केली जात आहे. कारण तेथे तर वाऱ्याचा वेग मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने आगीचा फैलाव देखील वाढतच चाललाय. तसेच सध्या ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने वारे धावत आहे, जे पुढील बारा तासात आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत करण्यासाठी मेक्सिकोहून अग्निशमन दल देखील दाखल झाले आहे. मात्र या आगीच्या संकटादरम्यान कॅलिफोर्नियातील सांता मोनिका शहरात लुटमारीची घटना देखील घडली आहे. त्यानंतर तेथील प्रशासनाने जनता कर्फ्यू जाहीर केला आहे. मात्र या प्रकरणी सध्या वीस जणांना अटक केली आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार लॉस एंजेलिसमधील आगीमुळे आतापर्यंत तब्बल अकरा पूर्णांक सहा लाख कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे तेथील आगीवर काही प्रमाणात नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. तसेच या लॉस एंजेलिस जलविभागाच्या म्हणण्यानुसार ही आग लागल्यापूर्वी कॅलिफोर्नियातील सर्व वॉटर हायड्रंट देखील पूर्णपणे कार्यरत होते. तसेच आग विझवण्यासाठी या पाण्याची मागणी जास्त असल्याने यंत्रणेवर दबाव देखील वाढला आणि पाण्याची पातळी खाली गेली आहे. मात्र त्यामुळे वीस टक्के पाण्याच्या हायड्रंट्सवर परिणाम होऊन दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र सध्या दिसत आहे. तसेच आता गव्हर्नर गॅविन न्यूजम यांनी वॉटर हायड्रंटमध्ये इतक्या लवकर पाणी कसे संपले याची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ही आग नेमकी कशी लागली, तर लॉस एंजेलिस Caliphornia हे शहर पर्वतांमध्ये वसलेले आहे. येथे पाईनची जंगले आहेत. सुकलेली डेरेदार झाडे जळाल्याने आग लागली. तसेच त्यानंतर अवघ्या काही तासात या आगीने लॉस एंजेलिसच्या मोठ्या भागाला वेढले. त्यामुळे शहरातील हवा देखील विषारी झाली आहे. येथे एक्यूआय ने तीनशे पन्नास ओलांडले आहे. त्यामुळे जंगलात आग लागल्यानंतर ताशी एकशे साठ किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या सांता साना वाऱ्यांनी आग आणखी वेगाने पसरली. मात्र हे वारे जे सहसा शरद ऋतूत वाहतात ते खूप गरम असतात. मात्र याचा सर्वाधिक परिणाम हा दक्षिण कॅलिफोर्नियावर होतो. मात्र सध्या देखील वाऱ्याचा वेग अजूनही खूप जास्त आहे, त्यामुळे आग सतत पसरत आहे. तसेच लॉस एंजेलिस शहरातील पॉश एरिया असलेल्या पॅलिसेड्स मधील अनेक हॉलिवूड स्टारचे बंगले या आगीत जळून खाक झाले आहेत. यामध्ये Mark Hamill, Paris Hilton, Jamie Lee Curtis, Mandy Moore, Maria Shriver, Ashton Kutcher, James Woods आणि लिटन मिस्टर यांच्यासह अनेक हॉलिवूड स्टारच्या घरांना देखील आग लागली आहे. त्यामुळे अनेक सेलिब्रिटींना घर सोडावे लागले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.